हिंदी बेल्टमधील राज्य असलेल्या बिहारमध्ये एन डी एला स्पष्ट बहुमत मिळतंय. आतापर्यंतच्या कलानुसार एन डी एला दोनशे पाच जागांची आघाडी आहे. महागठबंधनचे पुरते पानिपत झाले. या राज्यांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री नितीश कुमारची जादू चालली आहे. पण नितीश कुमार हे पुन्हा मुख्यमंत्री होतील का, हा मोठा प्रश्न आहे. कारण येथे आता भाजप आपला मुख्यमंत्री बसवू शकतो. हिंदी बेल्टमधील राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या मोठ्या राज्यांमध्ये भाजपचा मुख्यमंत्री आहे. त्यामुळे बिहारमध्ये आपलाच मुख्यमंत्री बसवण्याचे मनसुबे आता पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांचे असणार आहेत. त्यामुळे आता भाजप नितीश कुमार यांना साईडलाईन करू शकतात. त्यासाठी भाजपने चेहराही हेरला असल्याची चर्चा आहे. भाजप स्वतःचा मुख्यमंत्री बसवणार या अंदाजाचे काही कारण सांगितले जात आहेत. त्यामध्ये पहिलं कारण म्हणजे जागांचे गणित हे भाजपच्या बाजूने आहे. सत्ताधारी एनडीए दोनशे दोन जागांवरती आघाडी आहे. या राज्यात भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरणार. भाजपने आतापर्यंत ब्याण्णव जागांवरती आघाडी घेतली आहे. तर मुख्यमंत्री नितीश कुमार यांचा जेडीयू पक्ष हा ब्याऐंशी जागांवरती आघाडीवर आहे. तर केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांच्या लोक जनशक्ती पक्ष एकवीस जागांवरती आघाडीवर आहे. तर जितेन मांझी यांच्या नेतृत्वाखाली एच ए एम हा पक्ष पाच जागांवरती आघाडीवर आहे. उपेंद्र कुशवाहा यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोक मोर्चा चार जागांवरती आघाडीवर आहे. बिहार विधानसभा दोनशे त्रेचाळीस सदस्यांची आहे. बहुमतासाठी एकशे बावीस आमदारांची गरज आहे. Bhajap, L J P, H A M आणि आर एल पी यांच्या एकत्रित एकशे बावीस जागा होत आहेत. त्यामुळे भाजप नितीश कुमार यांच्या मदतीशिवाय देखील सरकार स्थापन करू शकते. उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी हे मोठ्या फरकाने जिंकून आले आहेत. ते मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असल्याची चर्चा ही रंगतीये. कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सम्राट चौधरी यांच्या प्रचारसभेला गेले होते. तारापूरमधील सम्राट चौधरी यांच्या प्रचारसभेत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एक घोषणा केली होती. सम्राट चौधरी जिंकून आल्यानंतर त्यांना मोठा माणूस करू असं मोदी म्हणाले होते. त्यामुळे सम्राट चौधरी हे मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहे. पण मध्य प्रदेश, राजस्थानमध्ये सरकार स्थापन करताना भाजपने नवीन चेहरे दिले आहेत. त्यामुळे येथेही वेगळं गणित बघायला मिळू शकतं. परंतु लोकसभेच्या जागांचे गणित बघता नितीश कुमार यांना भाजपला साईडलाईन टाकू शकत नाही. परंतु राजकारणात काहीही घडू शकतं, कारण अद्यापही भाजपने किंवा एन डी एने या ठिकाणी मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा काही जाहीर केलेला नाही. नितीश कुमार यांना राजकारणातील पलटूराम म्हटलं जातं, तशी त्यांची खिल्लीही उडवली जाते. त्यात वेगळं राजकीय गणितही मांडलं जात आहे. जे डी यू ब्याऐंशी जागांवरती आघाडीवर आहे. आर जे डीला सव्वीस जागा मिळू शकतात. काँग्रेसला चार, C P I, M A L यांना प्रत्येकी एक जागा मिळत असताना दिसते. हा आकडा एकशे चौदापर्यंत जाऊ शकतो. त्यावेळी चिराग पासवान यांच्या लोक जनशक्ती पक्षाला बरोबर देखील घेतले जाऊ शकते. त्यांच्या पक्षाला उपमुख्यमंत्रीपद दिलेही जाऊ शकते. परंतु केंद्रात चिराग पासवान हे मंत्री आहेत, त्यामुळे असे गणित होऊ शकत नाही. पासवान यांनाही बिहारमध्ये आपलं वर्चस्व निर्माण करायचे आहे, त्यामुळे ते नितीश कुमारांबरोबर जाणार नाहीत. दरम्यान येणाऱ्या काळात कोण मुख्यमंत्री होणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान येणाऱ्या काळात बिहारचा मुख्यमंत्री कोण होणार हे तर येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. मात्र या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसंच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.